चाळीसगाव शहरातून जाणाऱ्या जळगाव मनमाड रेल्वे लाईनवर 52 वर्ष जुना रेल्वे ओव्हरब्रिज ROB आहे. 1972मध्ये बांधण्यात आलेला हा 52 वर्ष जुना 25.50 मीटर स्पॅनचा स्टील गार्डर ROB Dhule road आणि मालेगाव रोडला मुख्य चाळीसगाव शहराशी जोडणारा एकमेव पूल आहे. गेल्या 52 वर्षात शहराचा विस्तार झपाट्याने झाला असून त्यामुळे चाळीसगाव शहरात येणाऱ्या आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची आणि जनतेची खूप गैरसोय झाली आहे. काही वेळा अपघात झाल्यास किंवा अवजड वाहनांची रहदारी वाढल्यास हा रेल्वे ओव्हरब्रिज दोन पदरी असल्याने तासनतास वाहतुकीचा खोळंबा होतो. यासोबतच आता नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारत देखील रेल्वे ब्रिजच्या बाजूला स्थलांतरित झाली असून या व्यतिरिक्त उपजिल्हा रुग्णालय, नाट्यगृह आणि इतर विविध शासकीय कार्यालय आणि निवासी वसाहती या देखील पुलाच्या बाजूला असणाऱ्या शासकीय जागेवर उभे राहत असल्याने साहजिकच रेल्वे पुलावरून वाहतूक वाढली आहे. चाळीसगाव शहरातील सद्यस्थितीत असलेल्या जुन्या रेल्वे ब्रिजच्या जागी नवा चारपदरी रेल्वे ओव्हर ब्रिज मंजूर केला आहे. विशेष म्हणजे या नवीन पुलाचे काम पूर्ण होईपर्यंत वाहतुकीसाठी रेल्वे ओव्हर ब्रिजच्या बाजूलाच रेल्वे भुयारी मार्ग अंडरब्रिज तयार केला जाणार आहे. याबाबत सर्व प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून संक्रांतीच्या दिवशी आमदार मंगेश चव्हाण यांनी रेल्वे विभागाचे अधिकारी व नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यासह जुन्या रेल्वे उड्डाणपुला परिसराची पाहणी केली. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.